MSCIT माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी. या साऱ्या मुलांना हातात मोबाईल मिळायला जरा अवकाशच असतो. काहींना मिळतो तर बऱ्याच जणांना आई वडिलांचा मोबाईल घरी गेल्यावर थोडासाच हाताळायची परवानगी असते. काहींच्या घरी डेस्कटॉप असतो, ITमध्ये आईबाबा असतील तर त्यांच्या हाताशी लॅपटॉप असतो. मात्र या कोणत्याच गटात न मोडणारे सुमारे 60% विद्यार्थी महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. त्यांची संख्या सहजच 60 ते 70 लाखाच्या घरात पोहोचली आहे. काहींच्या शाळेत कम्प्युटरची खोली असते तर काही प्रगत शाळांमध्ये कम्प्युटर लॅब असते. मात्र तिथं काय करायचंय, काय करायचं नाही या सगळ्याऐवजी समजा एका सुंदर लॅबमध्ये कम्प्युटरमध्ये असलेल्या सगळ्या खुब्या, गमती जमती, कामाच्या गोष्टी, अभ्यास कसा करायचा याचं मार्गदर्शन आणि गरजेनुसार कम्प्युटर वापरण्याचे रीतसर प्रशिक्षण दिलं तर? खरं तर हवं असतं, पण ते मिळणार कसं, त्याची किंमत काय असणार, असे सारे प्रश्न सोडवले आहेत MKCLनं. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर MSCIT. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्षाने घड्याळ चिन्ह हे अजित पवार गटाचं असल्याचा निर्णय दिलाय. त्यानंतर राजकीयदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या कणकवलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या नेतृत्वाखाली फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार घोषणाबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आलाय. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, प्रांतिक सदस्य दिलीप वर्णे, शहराध्यक्ष इम्रान शेख, शहर उपाध्यक्ष अमित केतकर, गणेश चौगुले, सचिन अडुळकर, संतोष कोकाटे, अली नाईक यांसह राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या म्हणण्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या बाजूने निकाल लागलाय. अजित पवारांकडे आमदार आणि खासदारांची मोठी संख्या उपलब्ध असून राज्यात मोठ्या संख्येनं पदाधिकारी त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह त्यांना दिलं असल्याचं मत अबिद नाईक यांनी बोलताना व्यक्त केलंय. निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाचं राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी स्वागत केलंय.
आज राज्य निवडणूक आयोगाचा जो निकाल आला आहे, आज आमचे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्याकडे आज पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने दिले आहे. या निवडणूक आयोगाचे मी खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर ही मेजॉरिटी जी आहे, मेजॉरिटीच्या निकाल ह्याच्यावरती हा निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे आणि अजितदादांकडे 42 आमदार, खासदार व चांगल्यापैकी राज्यातला कार्यकर्ता, जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, पूर्ण टीम ही अजितदादांकडे असल्यामुळे मेजॉरिटी, थंब मेजॉरिटीमुळे आज निवडणूक आयोगाने हा जो निर्णय दिला आहे, आम्ही या निवडणूक आयोगाचे आभार मानतो व स्वागत करतो. त्याचबरोबर अजितदादांना आणि तटकरे साहेबांना, सुनील तटकरे साहेबांना, आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर राज्यातील तमाम राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आज चांगल्या प्रकारे उत्साह निर्माण झालेला आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज कित्येक लोक पक्षात, लाखो लोक पक्षात प्रवेश करत आहेत. दादा पूर्ण राज्यात प्रवास करताना पूर्ण सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आज निवडणूक आयोगाचा निर्णय हा स्वागतार्ह आहे. त्याचे मी या निवडणूक आयोगाचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आनंद उत्सव साजरा करताना फटाके देखील लावले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
फटाके हा लावण्याचा क्षण महत्त्वाचा आहे. आज पक्षाचं चिन्ह हे अजितदादांकडे राष्ट्रीय अध्यक्षपद असल्यामुळे आणि त्यांच्याकडे मेजॉरिटी असल्यामुळे जे पद मिळालं आहे त्याचा जल्लोष म्हणून कणकवली तालुक्यात, कणकवलीच्या या पटवर्धन चौकात आम्ही आज जल्लोष केलेला आहे आणि एक प्रकारचं उत्साहाचं वातावरण राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेलं आहे.